नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण उपवासाचे बाहेरून मस्त कुरकुरीत व आतून सॉफ्ट असे आप्पे बनवणार आहोत, साबुदाण्याचे आप्पे. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. अतिशय सोपे आहेत बनवायला. तर या ठिकाणी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला होता. तो साबुदाणा मी पाच ते सहा तास भिजवत ठेवला होता आणि सहा तासानंतर पहा मस्त असा हा साबुदाणा भिजलेला आहे. तर आता यामध्ये आपण तीन बटाटे टाकून घेऊयात शिजवून घेतलेले. तर अशा पद्धतीने मी हे हाताने कुस्करून घेत आहे. जर हाताने कुस्करल्या जात नसतील तर किसणीच्या सहाय्याने ह्याला किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे मी तीन बटाटे घेतले होते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे बटाटे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत किसून. तर आता आपण ह्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. जाडसर असं शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात अर्धी वाटी. हे जिरे पावडर टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ किंवा सेंधव मीठ टाकून घेऊयात. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. हिरव्या मिरचीचा ठेचा देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता लाल तिखटऐवजी. हे सर्व साहित्य आता आपण छान असं मिक्स करून घेऊया हाताच्या सहाय्याने. तर मस्त हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता ह्या मिश्रणाचे आपल्याला असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत. आप्पे पात्रामध्ये बसतील ह्या आकाराचे आपण हे बॉल करून घेऊयात. बघू शकता ह्या पद्धतीने छोटे छोटे हे बनवून घ्यायचे आहे. तर इथे एक वाटी साबुदाणा आणि तीन बटाट्यामध्ये जवळपास अकरा बारा हे वडे झालेले आहेत, आप्पे झालेले आहेत तयार पहा. तर या साईजचे मी हे आप्पे बनवले होते. तर आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊयात. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील टाकू शकता. आता आपण जे आप्पे तयार करून घेतले ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आप्पे पात्र मीडियम गरम करून घ्यायचं आहे. सर्व आपण आप्पे ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर एक साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजली की पलटून घ्यायची आहे, दुसरी साईड भाजून घ्यायची आहे. मस्त खरपूस रंगाचे भाजून घ्यायचे आहेत सर्व बाजूनी. बघू शकता एक बाजू छान भाजलेली आहे, दोन्ही साईड छान भाजून घ्यायच्यात. तर मस्त खरपूस रंगाचे आपले आप्पे तयार झालेले आहेत. वरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट असे हे आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे उपवासाला तर खाऊ शकतोच, पण एरवी पण कधी इच्छा झाली तर असे आप्पे खायला काहीच हरकत नाही. तर सर्व आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
बघू शकता छान रंग आलेला आहे, छान अगदी मस्त क्रिस्पी असे भाजलेले देखील आहेत. तर सर्व आप्पे मी इथे काढून घेतलेत पहा. वरून मस्त क्रिस्पी व आतून सॉफ्ट असे हे आप्पे तयार झालेले आहेत. उपवासाला तुम्ही कधी पण खाऊ शकता. दह्यासोबत हे आप्पे खूप छान लागतात खायला. तर असे उपवासाचे साबुदाणा आप्पे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.